महाविकास आघाडीतील जागावाटपासंदर्भात काँग्रेसची वेगळी भूमिका असून त्यावर चर्चा करण्यासाठी uddhav thackeray दिल्लीला जाणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. यावर पत्रकार परिषदेत प्रतिनिधींनी प्रश्न विचारला असता त्यावर संजय राऊतांनी भूमिका स्पष्ट केली आहे. काँग्रेसचे वरिष्ठ नेते आणि uddhav thackeray यांच्यामध्ये चर्चा होत असते. दोघांमध्ये उत्तम संवाद आहे. जागावाटपाच्या विषयात कुठलीही अडचण नाही. भविष्यात गरज पडली तर नक्कीच दिल्लीला जाऊ. काँग्रेसचा जो काही विषय असेल तो आम्ही दिल्लीत जाऊन सोडवू, असं विधान दिनांक दोन जानेवारी रोजी ठाकरे गटाचे प्रवक्ते संजय राऊत यांनी केले. आणि त्यानंतर उबाठा गटातील नेते दिल्लीला जातात, पण काँग्रेस राष्ट्रवादीतील नेते मात्र कधी मातोश्रीला येत नाहीत असा प्रश्न निर्माण झाला. आता महाविकास आघाडीसोबत ठाकरे गटाची फरफट होत नाही ना, याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. दोन हजार सतराच्या निवडणुकीत भाजपा शिवसेनामध्ये महापौरपदी कोण बसणार या मुद्द्यावरून चर्चा सुरू होती. याउलट दोन हजार बाराच्या निवडणुकीच्या मानाने राष्ट्रवादी काँग्रेस आणि मनसे यांच्या हातून बरेच वॉर्ड दोन हजार सतराच्या निवडणुकीत गेले होते. मात्र त्यावेळी भाजपा सहज महापौरपदी बसू शकत होती. भाजपाने मुंबईत भाजपचा महापौर बसवण्याची संधी असतानाही उद्धव ठाकरेंना दिलेल्या शब्दासाठी माघार घेतली. त्यावेळी मुंबई महापालिकेत भाजप विरोधी पक्षाची भूमिकेत राहणार नाही तर पारदर्शकतेचे पहारेकरी म्हणून भूमिका भाजप निभवेल अशी भूमिका तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मांडली होती. आता भाजपाच्या आणि देवेंद्र फडणवीसांच्या या निर्णयाने अनेकांना धक्का बसला होता. पण त्यावेळी मित्रपक्षाला सहकार्य करण्याची वृत्ती भाजपाने दाखवली होती. त्यापूर्वी दोन हजार सोळामध्ये केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी आपल्या मुलीच्या लग्नाची पत्रिका देण्यासाठी हितसंबंध दृढ करण्यासाठी खुद्द उद्धव ठाकरेंची मातोश्रीवर जाऊन भेट घेतली होती. त्याआधी शिवसेना खासदार जिल्हा बँकेवरील निर्बंधाविरोधात केंद्रात गेले होते. त्यावेळी केंद्राने मवाळ भूमिका घेतल्यास भाजप विरोधात दंड थोपटण्याची तयारीही शिवसेनेने केली होती, अशी माहिती काही वृत्तसंस्थांनी दिलेली होती. पण तरी देखील मतभेद बाजूला ठेवून गडकरी मातोश्रीवर गेले होते. त्यानंतर दोन हजार अठरा मध्ये केंद्रीय मंत्री Amit shah यांनीही उद्धव ठाकरेंची मातोश्रीवर जाऊन भेट घेतली होती. त्याआधी सुद्धा शिवसेनेच्या मुखपत्रातून पंतप्रधान नरेंद्र मोदी, Amit shah यांच्यावर टीका होत होती. तरी देखील राजकीय मतभेद बाजूला सोडून दोन पक्षांमधील राजकीय कटुता दूर करण्यासाठी शहा स्वतः मातोश्रीवर आले होते. त्यावेळी तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ही शहांसोबत होते. दरम्यान दोन हजार एकोणीस मध्ये भाजप नेते आशिष शेलार यांनीही मातोश्रीवर uddhav thackeray, उद्योगमंत्री सुभाष देसाई, शिवसेना सचिव मिलिंद नार्वेकर यांची भेट घेतली होती. ही भेट राजकीय नसली तरी त्यावेळचं वातावरण पाहता ही भेट महत्त्वपूर्ण मानली जात होती. हा झाला शिवसेना भाजपा युतीचा काळ, ज्यामुळे भाजप नेते मंत्री मोठ्या मनाने मातोश्रीवर ठाकरेंची सदिच्छा भेट घेत असत. इतकंच काय, ठाकरेंचे स्वीय सहाय्यक असलेल्या मिलिंद नार्वेकरांशीही देवेंद्र फडणवीसांसह भाजपाच्या सर्वच नेत्यांनी सहृदय संबंध जपले होते. पण ठाकरेंच्या मनात मुख्यमंत्रीपदी बसण्याची महत्वाकांक्षा जागी झाली आणि ही मैत्री फोन न उचलण्यापर्यंतच्या स्तरापर्यंत जाऊन पोहोचली. ठाकरेंना नवे मित्र मिळाले खरे, पण त्यांचं झालं काय तेही पाहू. दोन हजार एकोणीसला भाजपा शिवसेना युती तुटली आणि उद्धव ठाकरेंनी काँग्रेस राष्ट्रवादीसोबत जात वेगळी चूल मांडली. त्यावेळची परिस्थिती फार वेगळी होती. त्यावेळी शिवसेना पुरेसं संख्याबळ मिळवून महाराष्ट्रात सत्ता स्थापनेसाठी काँग्रेस राष्ट्रवादीसोबत बैठकीसाठी मातोश्री बाहेर पडावं लागलं. या बैठकीला ठाकरे कदाचित पहिल्यांदाच मातोश्री बाहेर पडले असावेत असा आरोप त्यांचे राजकीय विरोधकही करतात. ही बैठक झाली होती नेहरू सेंटरमध्ये. त्यानंतर तेरा नोव्हेंबर रोजी काँग्रेस नेत्यांसोबत बोलणीसाठी उद्धव ठाकरे ट्रायडंट हॉटेलमध्ये गेले. या बैठकीत काँग्रेसकडून बाळासाहेब थोरात, अशोक चव्हाण, माणिकराव ठाकरे उपस्थित होते, तर शिवसेनेकडून स्वतः उद्धव ठाकरे आणि मिलिंद नार्वेकर होते. या बैठकीच्या दोन दिवस आधीच शरद पवारांचीही ठाकरेंनी सिल्वर ओकवर भेट घेतली होती. दरम्यान सिल्वर ओकवर समन्वय ठेवण्यासाठी ठाकरे आणि राऊत पवारांना भेटल्याच्या चर्चा योग्य रीतीनं होतच असतात. पण या सगळ्यात आश्चर्याची बाब म्हणजे ठाकरे गटाचे नेते वेळोवेळी काँग्रेस राष्ट्रवादीच्या नेत्यांना भेटीसाठी त्यांच्या निवासस्थानी कार्यक्षेत्रात जात. दरम्यान शरद पवारही मातोश्रीवर जाणं टाळतात. याउलट ठाकरेंनाच सिल्वर ओकवर बोलवलं जातं. तसंच काँग्रेसचे नाना पटोले वगळता काँग्रेसमधील एकही मोठा नेता मातोश्रीवर राजकीय भेटीसाठी आलेला नाही. याउलट भाजपा युतीसोबत असताना भाजपातील अनेक मोठ्या नेत्यांनी मातोश्रीवर ठाकरेंची भेट घेतली आहे. त्यामुळे मातोश्रीची प्रतिष्ठा भाजपा नेत्यांनी ज्या प्रकारे जपली ती आत्ता राखली जाते आहे का? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा. धन्यवाद.